क्षीरसागर क्लिनीकल लॅबोरेटरी चे पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे साहेब यांच्या हस्ते उद्घाटन. नमस्कार, तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. दिनांक 1 जून 2024 रोजी वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथे क्षीरसागर क्लिनिकल लॅबोरेटरीचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी सर्वप्रथम वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे साहेब यांच्या हस्ते श्रीफळ अर्पण करण्यात आले. आरपीआयचे तालुका अध्यक्ष दत्तात्रय क्षीरसागर व पत्नी कविता क्षीरसागर यांच्या हस्ते फीत कापण्यात आली. यावेळी विद्यमान नगरसेवक श्रीशैल्य भालशंकर, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर सचिन चव्हाण, हेतृ तज्ज्ञ डॉक्टर अमर खेंदाड, वंचित बहुजन आघाडी जिल्हा संघटक अमोल वाघमारे यांच्या हस्ते श्री साईच्या प्रतिमेस श्रीफळ अर्पण करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांचे आप्पासाहेब क्षीरसागर यांनी आभार मानले. यावेळी प्रेसिडेंट आदित्य क्षीरसागर यांना विचारले असता ते म्हणाले, रुग्णसेवा ही ईश्वर सेवा या तत्वावर लॅबोरेटरीची स्थापना करण्यात आली असून 1 जून ते जून 10 पर्यंत अतिशय कमी दरात नागरिकांना रक्ताच्या तपासण्या करण्यात येणार आहेत. गरजू नागरिकांनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या तळमजल्याखाली भेट द्यावी किंवा प्रेसिडेंट आदित्य क्षीरसागर यांच्या 997562
5476 किंवा
7741871414. फोन नंबर पुन्हा एकदा 9975625476 किंवा 7741871414 या फोन नंबरशी संपर्क साधावा.